पक्षातली घराणेशाही संपवा, सुशीलकुमार पावरा. घराणेशाही की कार्यकर्ते जिंकतील. बिरसा फायटरच्या उमेदवाराला चार गावचा पूर्ण पाठिंबा. शहादा महाविकास आघाडीच्या जिल्हा सभेत मी आमच्या बिरसा फायटर संघटनेची स्पष्ट व रोखठोक भूमिका मांडली आहे. आमचा काँग्रेस पक्षाला विरोध नाही, परंतु काँग्रेसचे निष्क्रिय आमदार के सी पाडवी यांना विरोध आहे, कारण ते आपल्या पस्तीस वर्षाच्या कालावधीत त्यांच्या स्वतःच्या गावचा रस्ता बनवू शकले नाहीत, ते काय जिल्ह्याचा विकास करतील? आपला मुलगाच खासदार आमदार व्हायला पाहिजे. पत्नी, मुलगी, भाऊ, बाप हे आपल्या घरातलेच सत्तेवर राहायला पाहिजे, अशी घराणेशाही नंदुरबार नंदुरबार लोकक्षेत्रात भाजप व काँग्रेस व इतर काही पक्षात सुरू आहे. ही पक्षातली घराणेशाही बंद झाली पाहिजे. कार्यकर्त्यांनी स्वतः फक्त सतरंजा उचलायच्या का? त्यांच्या पाठोपाठ फिरायचं का? सामान्य कार्यकर्त्यांचा हे अजिबात विचार करत नाहीत. म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी या घराणेशाहीपासून सावध राहायला पाहिजे. आपल्याच घरातला खासदार व्हायला पाहिजे या उद्देशाने हे पक्षातले उमेदवार निवडणूक लढवत आहेत. परंतु आम्ही नंदुरबार लोकक्षेत्रात लोकसभा क्षेत्र भ्रष्टाचार मुक्त व्हायला पाहिजे, खड्डेमुक्त व्हायला पाहिजे, रोजगार मिळायला पाहिजे, स्थलांतर थांबलं पाहिजे, गावोगावी वाचनालय आम्ही बांधणार आहोत, आदिवासी क्रांतिकारकांचे स्मारके बांधणार, वनदावे शंभर मंजूर करणार, असे जनतेच्या मनातील उद्देश डोळ्यासमोर ठेवून निवडणूक लढत आहोत. काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडीकडून जो उमेदवार जाहीर करण्यात आलाय त्या व्यक्तीला त्याच्या गावातील लोक ओळखत नाहीत, काँग्रेस कार्यकर्ते ओळखत नाहीत. हा गोवाल पाडवी कोण, कुठे राहतो, काय करतो, यांनी सामाजिक कार्य केलं आहे का, असे उलटसुलट प्रश्न काँग्रेस कार्यकर्ते विचारत आहेत. काँग्रेस पक्षाने अशक्त उमेदवार जाहीर केल्यामुळे उमेदवाराचं नाव समजतात भाजप म्हणजेच महायुतीच्या लोकांनी विजयी जल्लोष केला. आता आपली जीत पक्की असा दावा केलाय. परंतु जनतेला भाजप व काँग्रेस हेच पर्याय नाहीत, तर बिरसा फायटरचा उमेदवार हा तिसरा पर्याय आहे. काँग्रेस उमेदवार या निवडणूक स्पर्धेत असून नसल्यासारखा आहे. तो हरण्यासाठीच उभा करण्यात आलाय. आम्ही त्याची गणती करत नाही. आमची टक्कर थेट भाजप उमेदवाराविरोधात आहे. सव्वीस ग्रामपंचायत संस्था व संस्था संघटना असे पन्नास संघटनांचा पाठिंबा मला शेवटपर्यंत राहिल्यास आम्ही ही निवडणूक नक्की जिंकू असा विश्वास बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी व्यक्त केला आहे.